नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras येथील समता पर्व दोन हजार पंचवीसच्या अध्यक्षपदी के टी जाधव यांची निवड. Digras येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचे फार मोठ्या प्रमाणात आयोजन करण्यात येते. समता पर्वाच्या माध्यमातून अनेक कार्यक्रमाची आखणी केल्या जात आहे. आज दिनांक तेवीस फेब्रुवारी रोजी समता पर्व दोन हजार पंचवीसच्या अध्यक्षपदी के टी जाधव यांची एकमताने निवड करण्यात आली. तर कार्याध्यक्षपदी ॲडव्होकेट रवी तुपसुंदरे, सचिव कपिल इंगोले, कोषाध्यक्षपदी धनंजय मस्के यांची निवड करण्यात आली आहे. समता पर्व दोन हजार पंचवीसच्या अध्यक्षपदी निवड होताच के टी जाधव यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.